अनेक मुलांबरोबर आम्ही चर्चा करतो तेव्हा त्यांना पण हे सोशल मीडियाचा ॲडिक्शन त्रास देत आहे असं त्यांना जाणवत असतं किंवा Social Media कमी केला पाहिजे, स्क्रीनचा वापर कमी केला पाहिजे, याबद्दल सगळ्या मुलांना त्याची जाणीव असते. फक्त त्याच्या ॲक्शन स्टेप्स कशा घ्याव्या, काय घ्याव्या या कळत नसतात. आणि त्यात जर पालक त्यांच्याशी खूप चुकीच्या पद्धतीने इन्सिक्युरिटीतनं काही ॲक्शन घ्यायला लागले तर त्यांनी ती मुलं अधिक हडबडतात आणि मग ती सोशल मीडियाकडे कडे अधिक अट्रॅक्ट होतात. सोशल मीडियाचं ॲडिक्शन ही हल्ली सगळ्या पालकांची मुलांबद्दल असलेली तक्रार आहे. आणि वयोगट कुठलाही असो, पालकांना वाटतं की आपलं मूल हे सोशल मीडियाला ॲडिक्ट झालं आणि त्याच्या आयुष्यात त्याचे गंभीर दुष्परिणाम होतात, जे काही प्रमाणात सत्य पण आहे. परंतु या सगळ्या प्रोसेसमध्ये पालक खूप इन्सिक्युअर होतात आणि त्या इन्सिक्युरिटीतनं ते मुलांशी अतिशय चुकीचं वागायला लागतात. याचा अर्थ असा अजिबात नाही की मुलांना Social Media तासनतास बघू दिलं पाहिजे, असं माझं अजिबात म्हणणं नाही. परंतु या सगळ्या प्रोसेसमध्ये इन्सिक्युरिटीतनं ज्या काही ॲक्शन घेतल्या जातात त्या शंभर टक्के चुकीच्याच असतात, असं बरेच वेळा होतं. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे मला मुळात यातलं सोल्युशनच सांगायचं आहे की मुलांचं आणि पालकांचं बॉन्ड जर स्ट्रॉंग असेल तर निश्चितपणे या सगळ्या प्रकारची सोशल मीडियाच काय हर प्रकारची ॲडिक्शन्स ही इफेक्टिव्हली हँडल करता येतात आणि मुलांना त्याच्यावर ओव्हरकम करता येतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, अनेक मुलांबरोबर आम्ही चर्चा करतो तेव्हा त्यांना पण हे सोशल मीडियाचा ॲडिक्शन त्रास देत आहे असं त्यांना जाणवत असतं किंवा Social Media कमी केला पाहिजे, स्क्रीनचा वापर कमी केला पाहिजे, याबद्दल सगळ्या मुलांना त्याची जाणीव असते. फक्त त्याच्या ॲक्शन स्टेप्स कशा घ्याव्या, काय घ्याव्या या कळत नसतात. आणि त्यात जर पालक त्यांच्याशी खूप चुकीच्या पद्धतीने इन्सिक्युरिटीतनं काही ॲक्शन घ्यायला लागले तर त्यांनी ती मुलं अधिक हडबडतात आणि मग ती सोशल मीडियाकडे कडे अधिक अट्रॅक्ट होतात. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की पालकांनी मुलांबरोबर स्ट्रॉंग बॉन्ड ठेवला पाहिजे. त्यांना हे खात्रीने सांगितलं पाहिजे की काहीही झालं तरी आम्ही तुझ्या बरोबर आहोत आणि आपण एकत्र या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढूया, त्याच्या ॲक्शन स्टेप्स ठरवूया आणि त्या ॲक्शन स्टेप्स घेताना पालकांनी पण त्या ॲक्शन स्टेप्समध्ये काही ॲक्शन घेणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मुलाचं आणि तुमचं नातं हे जर घट्ट असेल, स्ट्रॉंग असेल आणि ते काही प्रमाणात चुकत असेल तर ते सहज स्वीकारता आलं पाहिजे आणि मग मुलाला करेक्शन करण्यासाठी मदत केली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही मदत हवी असेल किंवा काही सल्ला हवा असेल किंवा तुमची जी घरातली काही एक केस आहे त्या केसवर अभ्यास करून काही सजेशन हवं असेल तर अनुभूतीची टीम आहेच तुमच्याबरोबर, तुमच्याबरोबर तुम्हाला सहाय्य करायला. नक्की या, आपण त्यातनं काहीतरी मार्ग काढू. All the best.